नमस्कार मुलांनो, साने गुरुजींच्या गोड गोष्टी यती का पती, प्रकरण तिसरे, राजधानीत. वाचन स्वर दीपाली कात्रे. राजधानीत आलेत बरं का ते सगळेजण. राजवाड्याच्या भव्य पटांगणात प्रदर्शन भरलं होतं. सर्व राज्यातून नानाविध कलांचे नमुने आले होते. तलम तलम वस्त्र होती, नाना रंगाची, नाना प्रकारांची, जरीचे प्रकार, रेशमी वस्त्र, लोकरीच्या सुंदर शाली, गालीचे जणू खरोखरची फुलेच, धातूंचे प्रकार, सोन्या चांदीचे शेकडो कलात्मक प्रकार, हस्तिदंताच्या वस्तू, शिंगांच्या वस्तू, चंदनी मूर्ती, पाषाणांच्या नाना वस्तू, तिथे सगळं मांडलेलं. चित्रकलेचा भागही गजबजलेला. हस्तलिखित एका विभागात अशी हारीने मांडून ठेवलेली. आता प्रदर्शन मंडप काही छोटा होता का? भव्य होता, भव्य. त्याला सोनेरी झालरी सोडल्या होत्या. मंडपावर उंच ध्वज फडकत होता. राजवाड्याच्या प्रवेशद्वाराशी तुफान गर्दी होती. द्वाररक्षक फक्त प्रवेशपत्रिका ज्यांच्याजवळ असत त्यांनाच तो आत सोडत होता. आता त्या गर्दीत तो बघा, म्हातारा, ती मुलगी धडपडत आहेत, लोकांच्या लाटा उसळत आहेत. बापाचा हात धरून मुलगी दरवाजापाशी जाऊ पाहतेय. अहो, आमचा एक नातलग आत आहे, आम्हाला जाऊ द्या आत, सोडा आम्हाला आत, ती मुलगी विनवत होती. दरवाजा आता बंद आहे, कोणाचे आत घेतले जाणार नाही, गर्दी मोडा, हटा, शिपाई नुसते ओरडत होते. इतक्यात विजय तिथे आला. तो गर्दीतून घुसून रस्ता काढत त्या मुलीजवळ आला. ओ, आम्हाला आत सोडा ना, ही दोघे माझ्याबरोबर आली आहेत, मला परवा नाही, हे बघा बघा माझी चित्र आहेत या प्रदर्शनात, सोडा सोडा मला आतमध्ये. ए चल चावट कुठला, त्या मुलीबरोबर आत घुसू पाहतोस? हा, चित्र आहेत म्हणे माझी, चालतो. द्वाररक्षक असं म्हणाला. अहो, माझ्या खिशात खरोखरच आमंत्रण पत्र आहे. इतक्यात राजाची स्वारी प्रदर्शन मंडपातून बाहेर पडली. शिपाई सर्वांना काय म्हणत होता, शांत राहा, शांत राहा असं म्हणायला लागला. विजय का गप्प बसणार होता? तेजस्वी तडफदार तरुण तो. तो ओरडूच लागला, हे राजा, हे तुझे जुलमी शिपाई आम्हाला आत सोडित नाहीत. ओ, माझ्याजवळ परवाना आहे, ओ राजा. अरे थोबाड फोडायला हवे वाटते असं शिपाई म्हणू लागले. परंतु इतक्यात राजाजवळचा एक मोठा अधिकारी दौडत आला. काय आहे रे, काय चाललंय हा? आणि चौकशी केली. विजयने हकीकत सांगितली. ए, घ्या त्याला, त्याच्याबरोबरच्यांना आत घ्या, चला, प्रवेशपत्र असूनही तुम्ही लोकांना आत सोडत नाही, हे काय आहे? असं दरडावून तो अधिकारी गेला. ती तिघं आत गेली. जमलेले हजारो लोकांना आश्चर्य वाटले. विजय, तू होतास म्हणून प्रवेश मिळाला रे, ती मुलगी म्हणाली. चला हा आपण प्रदर्शन पाहू, विजय प्रेमाने म्हणाला. त्या तिघांनी प्रदर्शन पाहिले. म्हातारा न्याहाळून न्याहाळून पाहत होता. विजयचे नमुनेही त्यांनी पाहिले. म्हाताऱ्याने विजयच्या चित्रांची प्रशंसा केली.
ह्या आकाशाचा रंग बघा, तुम्हाला किती छान साधला आहे, तो म्हणाला. आणि ही फुलेसुद्धा किती सुंदर आहेत, ती मुलगी म्हणाली. आता मला भूक लागली आहे, उपहारगृहात जाऊया, विजयने सुचवले. ती तिघं उपहारगृहात गेली. तिथे शेकडो प्रकारची फळं, खाद्यपदार्थ, मेवा, मिठाई, पेय. ती काय मुलगी म्हणाली माहिती का, ही घ्या द्राक्ष, रसाळ आहेत. मी तर खातोच आहे, तुम्ही मात्र फक्त माझ्याकडे पाहतात, मला पाहून का भूक शांत होईल, विजय म्हणाला. बाबा तुम्ही मिठाई घ्या, ती मुलगी म्हणाली. इतक्यात विजयला माईजींनी दिलेल्या त्या चिठ्ठीची आठवण झाली. त्याने एका सेवकाबरोबर ती चिठ्ठी पाठवली. तो काय आश्चर्य, राजाने त्याला भेटीला बोलवले. मी येईपर्यंत तुम्ही इथे थांबा, हं, जाऊ नका, असं सांगून विजय गेला. एक नोकर हा सारा प्रकार पाहत होता. त्या मुलाचा राजाजवळ वशील आहे हे पाहून त्याला आश्चर्य वाटले. हा नोकर म्हणजेच त्या म्हाताऱ्याचा नातलग. म्हाताऱ्याची व आपली गाठ पडू नये म्हणून तो आधीच प्रदर्शन मंडपात निघून आला होता. परंतु म्हातारा व त्याची मुलगी यांची राजाजवळ ज्याचा वशील आहे अशाशी दोस्ती पाहून तो नातलग म्हाताऱ्याजवळ आला. नमस्कार नमस्कार, मी तुमची किती वाट पाहिली घरी. परंतु घरी चिठ्ठी तरी तुम्ही ठेवायची ना, ती इथे दरवाजात दाखवता आली असती. तो मुलगा भेटला म्हणून बरं, नाहीतर आज फजिती होती आमची, म्हातारा म्हणाला. आता तिघी माझ्याकडे चला, सारी व्यवस्था आहे, अंथरूण पांघरूण सर्व काही आहे. आता विजय केव्हा येतो याची ती मुलगी व म्हातारा वाट पाहत होती. म्हातारा बिचारा दमून गेला. ती गडबड, आरडाओरडा, धक्काबुक्की आणि ते थकून गेला होता तो. केव्हा येणार विजय? का तो विसरला या दोघांना? बाबा फार का गळल्यासारखे वाटते? होय बेटा, आता घरी जाऊ. त्या मुलासाठी येथे पत्ता ठेवून जाऊ. तेथे असलेल्या दुसऱ्या एका नोकराजवळ त्या मुलासाठी हा पत्ता असं सांगून त्या नातलगाबरोबर म्हातारा व ती मुलगी घरी निघून गेली. पुन्हा पुन्हा ती मुलगी मागे वळून पाहत होती, परंतु तो तरुण तिला काही दिसला नाही. विजय राजाकडे आला. विनयाने खाली मान घालून तो उभा राहिला. राणीने विचारलं, माईजींजवळ तू शिकतोस वाटते? होय सरकार. चांगला शिक, मोठा कलावान हो. हे घे सुवर्णपदक आणि हे 100 रुपये, राजा म्हणाला. राजकन्या लगेच म्हणली, हे आणखी एक पदक घे. मुला, कधी आयुष्यात अडचण आली तर अर्ज कर, समजलास ना? कर्तबगार तरुण हो, राजा असं म्हणाला. विजय त्या सन्मानाने लाजला. तेथे गायन चालू होतं. राजकन्येने त्याला बसायला सांगितलं. तिने विचारलं, हे गाणे तुमच्या ओळखीचे आहे?
होय, माईजी हे गाणं म्हणतात, तो म्हणाला. <laughs> बरोबर, राजकन्या म्हणाली. विजयचे लक्ष तिथल्या गाण्यात नव्हते, त्याचे लक्ष दुसरीकडे होतं. ते वृद्ध, त्याची मुलगी नाही का, ती आपली वाट पाहत असतील असं सारखं त्याला वाटत होतं. शेवटी एकदाची त्याची तिथून सुटका झाली. तो आनंदाने उत्सुकतेने पूर्वीच्या जागी आला. हाय, पण तिथे कोणीच नव्हतं. कुठे गेली ती मुलगी? कुठे गेला तो वृद्ध? अशी कशी गेली? त्यांना का माझा मत्सर वाटला का ती कंटाळली? परंतु त्यांनी निरोपही नाही ठेवला. आता कुठे शोधू त्यांना? ज्या नोकराजवळ त्या वृद्धाने व त्याच्या मुलीने निरोप आणि पत्ता देऊन ठेवला होता, तो नोकर तिथे दारू पिऊन पडला होता. त्याला शुद्ध राहिली नव्हती. विजयने इकडे तिकडे पाहिलं. शेवटी तो दरवाजातून बाहेर पडला. राजधानीत त्याने त्या दोघांना खूप शोधले, परंतु पत्ता लागेना. त्याला वाईट वाटले. ती पदकं भिरकावून द्यावी असं त्याला वाटलं. त्याला त्या मुलीचा राग आला. हसत तर गोड, परंतु अशी कशी ही फसवी मुलगी, असं तो मनात म्हणाला. अशी सुंदर माणसे का मत्सरी असतील? शेवटी पत्ता लागत नाही असे पाहून तो राजधानी सोडून परत निघाला. रस्त्याने हजारो लोक जवळपासचे जात होते, परंतु त्या गर्दीत ती मुलगी दिसत नव्हती. तो म्हातारा दिसत नव्हता. विजयला चुटपुट लागली. कशाला आपण राजाला चिठ्ठी पाठवली असे त्याला झाले. सोन्याचे पदक मिळवले, परंतु प्रेमाचे पदक गमावले असे त्याला वाटले. प्रकरण 3 समाप्त. आता प्रकरण चौथं ऐकायचं बरं का, घरी परत.